राज्याच्या राजकारणातून आताची महत्त्वाची बातमी. एकनाथ शिंदे यांना कोर्टाचा मोठा धक्का, उद्धव ठाकरे यांना मोठा दिलासा. राज्याच्या राजकारणात एक आताची महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. नेमकं काय झालेलं आहे ते आपण सविस्तर बघूया. 2 दिवसावर मुंबई विद्यापीठाची आलेली निवडणूक काल एकनाथ शिंदे यांच्या दबावामुळे मुंबई विद्यापीठाने ती निवडणूकच रद्द केली होती. 3 वेळा झालेल्या निवडणुकीमध्ये आदित्य ठाकरेंच्या युवा सेनेने 10पैकी 10 जागा 2010ला 2015ला जिंकल्या होत्या. त्याचवेळी आतासुद्धा युवा सेना जिंकेल म्हणून एकनाथ शिंदेंनी दबाव टाकून ती निवडणूकच रद्द केली होती. मात्र युवा सेना ही कोर्टात गेली आणि आज कोर्टाने सरकारला, मुंबई विद्यापीठाला दणका देत ती निवडणूक उद्या म्हणजेच ज्या वेळेप्रमाणे होणार होती त्या वेळेप्रमाणेच व्हावी असे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद भाजपाची यांनीसुद्धा शिंदेंवरतीच आरोप केले होते व निवडणूक पुढे ढकलली असा आरोप केला होता. मात्र ती निवडणूक युवा सेनेच्या कोर्टात जाण्याने पुन्हा एकदा त्याच दिवशी होणार असल्याने एकनाथ शिंदे यांना सर्वात मोठा धक्का मानला जातो. कारण विधानसभा निवडणुकीच्या अगोदर जर ठाकरेंच्या युवा सेनेने सर्व जागा जिंकल्या तर शिंदेंना विधानसभेत पुन्हा मोठा फटका बसू शकतो. त्यामुळे आता शिंदेंच्या दबावाने रद्द झालेली निवडणूक ही उद्या त्याच वेळेप्रमाणे होणार आहे. त्यामुळे युवा सेनेत एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. तुम्हाला काय वाटतं, या उद्या होणाऱ्या 10पैकी 10 जागेच्या सिनेटच्या जागेच्या कोणी जिंकेल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद.